आजीच्या हातची उकडी पेज. कोकणची भूमी म्हणजे निसर्गाची देणगी, जिथे प्रत्येक गोष्टीला एक वेगळीच गोडी आहे. या गोडीचा अविभाज्य भाग म्हणजे उकडी पेज. आजकालच्या पिढीला चायनीज सूपची चटक लागली असली तरी कोकणातील अनेक घरांमध्ये, विशेषतः माझ्या किर्लोस आंबोणीवाडीतील घरात आजही उकडी पेज दररोज बनते. ही केवळ एक डिश नसून ती आठवणींचा, परंपरेचा आणि निस्सीम प्रेमाचा ठेवा आहे. माझ्या आजी आजोबांच्या काळात उकडी पेजेची चव खरोखरच लय भारी होती. मातीच्या मडक्यात शिजवलेली उकड्या तांदळाची पेज चवदार असे. मोठ्या मडक्यात सर्वांसाठी बनवलेला भात आणि त्या भातावरची उकडी पेज खूप घट्ट असे. दुधावरच्या सायेसारखी घनदाट असलेली ती पेज सुरसुरीत पिताना तिची गोडी अजूनच वाढत असे. आज ती चव अनुभवण्यासाठी ती जुनी माणसं नाहीत, पण त्यांची पद्धत आणि त्या चवीची आठवण कायम मनात घर करून आहे. माझी आजी केवळ एक गृहिणी नव्हती, तर ती एक धार्मिक आणि दयाळू स्त्री होती. घरासमोरून जाणाऱ्या येणाऱ्या पांथस्थांना ती मुद्दाम बोलावून पाणी आणि चवदार उकडी पेज देऊन त्यांची तहान भागवीत असे. हा केवळ धर्म नव्हता, तर ते तिच्या मायेचे, तिच्या संस्काराचे प्रतीक होते. आपल्या नऊ मुलांना तिने याच उकड्या पेजेवर वाढवले असे म्हणायला हरकत नाही. उकडी पेज तिच्यासाठी केवळ एक अन्नपदार्थ नव्हता, तर तो तिच्या प्रेमाचा, तिच्या जिव्हाळ्याचा एक अविभाज्य भाग होता. उकडी पेज वाळवताना त्यातून दुधासारखी खाली पडणारी घनदाट पेज पाहिली ती ती कधी एकदा पितो असे होऊन जाई. आज शहरातल्या घरात पेज गॅसवर बनते, तिला चुलीवरची ती चव येत नाही हे खरं आहे. त्यातही प्रेम असतं, पण आजीच्या प्रेमाची सई येते तेव्हा उकडी पेज प्रथम आठवते. ही केवळ एका खाद्यपदार्थाची आठवण नाही, तर ती एका पिढीची, एका जीवनशैलीची आणि त्यातील मूल्यांची आठवण आहे. उकडी पेज आपल्याला साध्यासुध्या जीवनातील आनंद आणि समाधान शिकवते. उकडी पेज हा केवळ एक खाद्यपदार्थ नसून तो कोकणच्या संस्कृतीचा, तिथल्या माणसांच्या साधेपणाचा आणि त्यांच्या अथांग प्रेमाचा एक अविस्मरणीय भाग आहे. आजीच्या हाताची ती चव आणि तिने पेजेतून दिलेले ते प्रेम आजही अनेकांच्या मनात उकड्या पेजेची सई जागवत राहते. कविता प्रवीण आशुतोष कुबल, मुख्याध्यापक, शाळा शिडवणे नंबर एक, ता कणकवली.